मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे. तर माझं सगळं आवरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी मोस्टली सोफ्यावरचे जे कवर होते वगैरे ते सगळे काढून घेतलेले आहेत आणि ते मशीनमध्ये मी धुवायला टाकलेले आहेत. आणि इकडे फुलदाणी होती तर तीसुद्धा मी स्वच्छ क्लीन केलेली आहे आणि मी बरंचसं घरातलं सगळं आवरलेलं आहे. तुम्ही इकडे बाल्कनीमध्ये बघू शकतात. तर इथे मी हे फ्लॉवर सगळे धुतलेले आहेत आणि तिथे हा कांदा कांदा बटाट्यांचा हा जो स्टँड आहे तो मी स्वच्छ असा क्लीन केलेला आहे. आणि मी सोनपरीला खूप मिस करते. आणि जेव्हा मी आज सकाळी उठली ना तेव्हा, कारण मी ना सोनपरीला बाल्कनीमध्ये ठेवायची, ती तिथे असायची. आणि जेव्हा ही म्हणजे ही जी विंडो आहे ना तर मी पूर्ण लावत नसायची. तर ज्ञानेश, तर ही जी विंडो आहे ही या अशा टाईपमध्ये असायची आणि एक ओपन असायची. आणि जेव्हा ही मी यायची ना तेव्हा हे विंडो ना मी सगळे एका साईडला करायचे. म्हणजे सकाळी उठल्यानंतर या ज्या विंडो आहे ना त्या मी एका साईडला करायची आणि त्यानंतर सोनपरी माझ्या जवळ यायची आणि तिला भूक लागलेली असायची सकाळची वगैरे. आणि त्यानंतर मग ती माझ्या जवळ यायची, थोडा वेळ बसायची माझ्याजवळ, नंतर मग मी तिला फूड द्यायची. हे रोजचं रुटीन होतं. मला ते आज सगळं आठवत होतं वगैरे, खूप वाईट वाटतं. पण ॲक्च्युली काय माहिती आहे का, मला आणि ज्ञानेशला खूप वेळा गावाला म्हणजे जावं लागतं, खूप वेळा ट्रॅव्हलिंग वगैरे करावं लागतं. त्याच्यामध्ये आम्ही सोनपरीला नाही घेऊ घेऊन जाऊ शकत, कारण आम्ही बसने प्रवास करतो. बसमध्ये डॉग किंवा कॅट अजिबात अलाउड नाही आहे. आणि आम माझ्याकडे स्वतःची अशी गाडी नाही की मी तिला त्या गाडीमध्ये घेऊन जाऊ शकते. तर खूप वाईट वाटतं मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की टचवूड तिला म्हणजे खूप छान, माझ्याहीपेक्षा तिला खूप छान स्वीट अशी फॅमिली भेटू दे, फ्लॅटमध्ये जाण्यापेक्षा ती बंगल्यात जाऊ दे, एवढंच. खूप म्हणजे आम्ही दोघंही,
आणि तिला प्रेम मिळाले.
हो ना, तिला फ्रेंड पण भेटले ना.
हा.
आणि ज्ञानेश पण सोनपरीला खूप मिस करतो, हो की नाही?
आणि तिथे काय किती होती ट्वेल्व होते.
हो हो हो.
त्यामुळे होते.
तर मी आज सकाळी पूर्ण व्यवस्थित सगळं क्लीन केलेलं आहे. आणि मी तुम्हाला हेही सांगेल की मी क्लीन का केलं हे सगळं, कारण ना सोन म्हणजे आपल्या घरामध्ये फर्शियन डॉग असू दे किंवा कॅट असू दे, तर ज्ञानेश गॅस बंद कर जा. फर्शियन कॅट कॅट किंवा डॉग असू दे, तिचे जे केस असतात ना ते केस सगळीकडे पसरतात. इवन पंखा जरी तुम्ही चालू केला ना तरी पण सगळीकडे केस तिची ना अशी अक्षरशः पसरलेली असतात वगैरे, आणि पंखा लावला की ते अक्षरशः उधळतात. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे मी आज बराचसा असा भाग आहे जो क्लीन करून घेतलेला आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकतात.
तर मी हा जो भाग आहे हा पण भाग पूर्णपणे क्लीन करून घेतलेला आहे. तर इथे कांदा बटनचा जो स्टँड होता तो पण क्लीन करून घेतला आहे. आणि इथं एकीकडे मी सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग आधी स्टीम राईस लावून घेतलेला आहे आणि इथं एकीकडे मी तुरीची डाळ भिजत टाकलेली आहे. आणि ज्ञानेशचा पण आत्ता जस्ट नाश्ता झालेला आहे. गुड मॉर्निंग गाईज. मग ये लवकर, मी आता जस्ट व्हिडिओ सुरू केलेला आहे. चालू करू? मग तू येणार आहेस ना ज्ञानेश? येतोय ना? हो. तर मी आत मी आता जस्ट व्हिडिओची स्टा स्टार्टिंग केलेली आहे, सुरुवात केलेली आहे. आणि ज्ञानेश आतमध्ये बेडरूममध्ये आहे आणि तिथून तो मला सांगतोय, मम्मी थांब, अजून व्हिडिओ स्टार्ट करू नको, मला पण यायचं आहे. <laughs> आणि नंतर मला बोलतो की नाही मम्मी स्टार्ट कर, मी येतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही बघितलं असेल मी आज बऱ्यापैकी छान मस्त मी साफसफाई केलेली आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगेल की ना मला म्हणजे मला आणि ज्ञानेशला आम्ही दोघंही सोनपरीला खूप मिस करतो आहे. कारण सोनपरी आमच्या म्हणजे अगदी नजरेसमोर असायची, पूर्ण घरभर फिरायची वगैरे. आणि जेव्हाही तिला भूक वगैरे लागायची आणि मी सकाळ सकाळी सात वाजता, त्यानंतर मग दहा वाजता, त्यानंतर मग एक वाजता, त्यानंतर मग डायरेक्ट चार वाजता, नंतर मग रात्री नऊ वाजता असं मी तिला फूड द्यायची. आणि त्यामुळे ती असं तिला अशी बोलायची किंवा सांगायची कधी वेळच आली नाही किंवा ती असं म्याव म्याव ती असं कधी बोलली पण नाही, म्हणजे कारण तिला वेळ वेळेनुसार मी तिला फूड द्यायची वगैरे. आणि जेव्हाही तिला असं वाटायचं ना की सोनपरीला मी जवळ घ्यावं असं जेव्हा तिला वाटायचं ना तेव्हा ती म्याव म्याव करायची आणि लिटरली मी तिला जवळ पण घ्यायची. आणि मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही छान मस्त तिच्या डोक्यावर हात वगैरे फिरवायचं वगैरे, खूप म्हणजे छान होतं वगैरे. पण मी तुम्हाला एक आवर्जून एक गोष्ट आवर्जून सांगेल की ना, जर तुम्हाला पर्शियन कॅट किंवा पर्शियन डॉग घ्यायचा असेल तर अवश्य घ्या, पण त्यासाठी आपलं जे घर आहे ते घर मोठं पाहिजे आणि आपल्या घराच्या भोवताली म्हणजे पुढचं अंगण, पाठीमागचं अंगण अशी खूप मोठी स्पेस पाहिजे, जेणेकरून आपण जेही कॅट किंवा डॉग घेतो त्यांना छान मस्त अशी मोकळी स्पेस भेटते, छान मस्त मोकळ्या हवेमध्ये राहू शकतात. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला एवढं सांगितलं की हॉल, किचन आणि बेडरूम याच्यामध्ये सोनपरी खेळायची, पण ॲक्च्युली कसं होतं माहिती आहे का, ती जी पर्शियन कॅट असते किंवा पर्शियन डॉग असतो ना, ते जे केस, त्यांचे जे केस असतात ते आपल्यासाठी खूप हानिकारक असतात. त्यामुळे पर्शियन कॅट किंवा डॉग तुम्ही त्यांना घराच्या बाहेर मोकळ्या स्पेसमध्ये किंवा त्यांच्यासाठी खूप छान छान मस्त असा एक मोठाच्या मोठा केज तयार करून तुम्ही त्या केजमध्ये तुम्ही त्यांना ठेवू शकतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल की बसमध्ये कॅट आणि डॉग हे अलाउड नाही आहेत, हा एकच रिझन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं आणि ज्ञानेचं गावाला जाय गावाला जायचं किंवा इतर ठिकाणी कुठे बाहेर जायचं असं ट्रॅव्हलिंग होतच राहतं. मग त्यावेळेस आम्ही सोनपरीला म्हणजे सोनपरीकडे लक्ष देण्यासाठी कोणीच नाही आहे. आणि इथे मी ज्या म्हणजे ज्या बिल्डिंगमध्ये राहते किंवा ज्या टॉवरमध्ये राहते तिथे माझ्या ओळखीचं किंवा रिलेशनमध्ये कोणीच नाही की बाबा हां मी बाहेर चालले दोन दिवसासाठी, तुम्ही हिची थोडी केअर घ्या, तर असं कोणीच नाही आहे. तर हे हे रिझन आहे मुळात. पण मी सोनपरीला खूप मिस करते, ज्ञानेश पण मिस करतो खूप. <laughs> सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी आज बऱ्यापैकी घर छान मस्त साफ केलेलं आहे, अजूनही मला साफ करायचं आहे. जेवढं जमेल ना तसं मी हळूहळू घर साफ करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता पावणे एक वाजलेला आहे, सकाळची दुपारची वेळ झालेली आहे. आता पटापट किचनमध्ये जाते आणि जेवणाला सुरुवात करते. काय मग Dnyanesh,
हम्म.
I miss you Sonpari.
हा.
Yes.
Yes.
तर इथे माझं जेवणसुद्धा मी रेडी करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आहे स्टीम राईस. आणि मी इथे खरं म्हणजे आज मी शेवग्याच्या शेंगांची भाजी करणार होती, पण मला आज खूप कंटाळा आला होता. कंटाळा आला होता म्हणजे मोस्टली एक वाजून गेला होता आणि शेंगा कापायला खूप उशीर किंवा वेळ लागला असता. तर इथे मी तुरीची डाळ आणि सोयाबीन याची अशी झटपट अशा पद्धतीने मी आमटी केलेली आहे. आणि मी ही जी जी आहे ती अगदी सिंपल अशा पद्धतीने कांदा लसणा म्हणजे कांदा लसूण आणि टोमॅटो याच्यावरती मी ही तुरीची डाळ आणि सोयाबीन याची आमटी केलेली आहे. फर्स्ट टाईम केलेली आहे.
Thank you.
हां घे. आणि इथे मी ऑइल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मला इथे पापड तळून घ्यायचे आहेत. तर मी आता इथे पटापट हे पापड तळून घेते.
इथे मी पापड पण तळून घेतलेले आहेत. तर मला आणि ज्ञानेशला खूप भूक लागलेली आहे. आता मी पटापट आम्ही दोघंही जेवून घेतो. आणि ना आज मी बऱ्यापैकी काम केलेलं आहे, कारण मी जे सकाळी जी सहा वाजता सुरुवात केली होती ना, लिटरली मला बारा वाजलेले वाजलेले आहेत. आणि तुम्ही इकडे बघू शकतात की आईने मला या शेंगा दिल्या होत्या. तर मी आज याची भाजी करणार होती, पण मला आज वेळ नाही भेटला, खूप कमी वेळ भेटला, कारण ना पावणे एक वाजला होता आणि मला मी व्हिडिओ एडिट केला होता, तो मला पोस्ट करायचा होता, तर त्याच्यामुळे तेही काम बाकी होतं. तर ठरवलं की आता मी ही जी भाजी म्हणजे ह्या ज्या शेंगा आहेत तर मी आता व्यवस्थित म्हणजे जेवण वगैरे झालं ना दुपारी की मग थोडा आराम करेल आणि त्यानंतर ह्या ज्या शेंगा आहेत ना तर छान मस्त कट करून आणि फ्रीजमध्ये ठेवेल आणि उद्या याची मी भाजी करेल शेवग्याच्या शेंगांची.
मला भूक लागली.
आणि मला आईने ना हे गवती चहा दिलेला आहे, तर मला चहाचा मसालासुद्धा करायचा आहे. तर मी आता भूक लागले, आता मी पटापट ताट वाढते आणि आम्ही दोघंही जेवून घेतो. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मी इथं एका साईडला मशीन टब क्लीन करण्यासाठी ठेवलेली आहे. जवळजवळ दीड महिना होईल मी मशीन क्लीन केली नव्हती, तर मी आता इथे ही टब क्लीन करण्यासाठी ही मशीन ठेवलेली आहे. आणि मी गावाला गेली होती तर गावावरून मी येताना काही वस्तू विकत घेतलेल्या आहेत. तर मला गावाकडे गेल्यानंतर काही वस्तू आवडल्या तर त्या मी विकत घेते. तर मग इथे मी दोन ऑइल बॉटल घेतलेल्या आहेत आणि मला ह्या ऑइल बॉटल खूप आवडल्या, खूप छान आहे, याला झाकणसुद्धा आहे. त्याचबरोबर इथे मी सुपली घेतलेली आहे आणि ही जी सुपली आहे मी जत्रेतून घेतलेली आहे. ही छोटी बॉटल आहे, ही छोटी बॉटल मला खूप आवडली कारण यामध्ये जेम्स होत्या. आणि मी ही सुपली का घेतलेली आहे मी तुम्हाला सांगेन. आधी मी या स्टीलच्या सुपलीचा वापर करायची. तुम्ही इथे बघू शकता खाली याला हिला खूप गॅप आहे. आणि मी आधी कसा कचरा भरायची माहिती आहे का, असा हाताने भरायची आणि मग सुपलीत टाकायचे, कारण गॅप असल्यामुळे कचरा यामध्ये सुपलीत जात नसायचा. तर तुम्ही ही सुपली बघू शकतात, ही पूर्ण लादीला टच होते. मी झाडूने कचरा यामध्ये लोटू शकते.
तर मला आईने येताना काही कडधान्य दिलेले आहेत. तर तुम्ही इथे हे बघू शकतात, हे छोले आहेत. तर हे गावठी छोले आहेत. गावाकडे पायलीमध्ये छोले भेटतात आणि पायली म्हणजे जवळजवळ एका पायलीमध्ये दीड किलो साधारणपणे दीड किलो किंवा पावणे दोन किलो कडधान्य आरामात मावतं, एवढं सांगेल. तर इथे मला आईने एक पायली हे छोले दिलेले आहेत. आणि गावाकडे आता उन्हाळ्यामध्ये सगळेच कडधान्य विकायला असतात आणि पायलीमध्ये पायली एक पायली दोन एक पायली अशी विकायला असतात. एक पायली म्हणजे एक दोनशे रुपये पायली असे ते कडधान्य विकतात. तर इथे तुम्ही बघू शकतात, इथे ही जी मुगाची डाळ आहे तर ही मुगाची डाळ जात्यावरती भर भरडलेली आहे आणि हिला खूप चव असते आणि कारण ही गावठी मुगाची डाळ आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी ही मुग म्हणजे ह्या जेव्हा मी मुगा अख्ख्या मुगाचा जेव्हा मी भरडा केला तेव्हा मुगाची डाळ तर तयार झालीच झाली, पण प्लस काही काय असे छोटे छोटे तुकडे पण होतात, तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण चाळण मारतो ना त्या चाळणीमध्ये हे आपल्याला असं हा एकदम बारीक रवाळ असं ही मुगाची डाळ दिसते. आता याचा वापर आपण डाळीमध्ये म्हणजे डाळ करताना सुद्धा आपण हे याचा वापर करू शकतो किंवा आपण मुगाची भजी काढतो ना तेव्हा आपण हे थोडं पाण्यामध्ये भिजवून दळून याची मुगाची भजी काढू शकतो. त्याचबरोबर इथे मला आईने तुरी दिलेल्या आहेत. तर ही सुद्धा ही जी तू हे ज्या तुरी आहेत तर ही सुद्धा एक पायली आहे. आणि तुम्हाला सांगले की गावाकडे तुम्ही काहीही घ्या दोनशे रुपये पायली, कुठलंही कडधान्य घ्या दोनशे रुपये पायली असं बोलतात की हां दोनशे रुपये पायली, पण ते कमीही करून देतात. पण गावाकडचे जे कडधान्य असतात त्याला चवच वेगळी असते. आता हे जे कडधान्य आहे हे मी सगळे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे, कारण जर तुम्ही कडधान्य फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवले तर ते दीर्घकाळ टिकतात, अजिबात खराब होत नाही. त्याला कुठलेही पोपेटी किंवा ते टोच, तुम्हाला माहिती आहे काही ना त्याला टोक्या बोलतात किंवा टोच लागणं असं बोलतात, तर तेही लागत नाही. फ्रीजमध्ये छान मस्त असं हे कडधान्य राहतात. तर मी मला आता डेली यूजसाठी मी थोडेच एका डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेईल आणि बाकीचं उरलेलं कडधान्य आहे ते मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. आणि स्टोअरमध्ये दीर्घकाळ कडधान्य खूप छान मस्त टिकतात, इवन एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष आरामात राहतात. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी गावावरून येताना काही मसालेसुद्धा विकत आणले होते. तर मी तुम्हाला एवढं सांगेल की मी जेव्हाही गावाला जाते तेव्हा मी दुगाट फाटा तुम्ही भिवंडीच्या पुढे किंवा अनगावच्या पुढे जर बघितलं तर दुगाड फाटा इथे मसाल्यांची अशी मोठी मोठी दुकानं आहेत. आणि त्या भागामध्ये म्हणजे भिवंडीपासून जो पुढचा पट्टा आहे ना, तर सगळीच म्हणजे सगळीच मोस्टली तिथूनच दुगाड फाटा इथूनच मसाले विकत घेतात आणि त्यांचा मसाला खूप छान मस्त असतो आणि मी दरवर्षी तिथूनच मसाले घेते. तर तुम्ही इथे बघू शकतात मी इथे हे मसाले घेतलेले आहेत. हा मसाला आहे, ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ही हळद आहे आणि हा आगरी शाही बिर्याणी मसाला आहे आणि हा गरम मसाला. तर हे जे मसाले आहेत तर हे मसालेसुद्धा मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते आणि मी तुम्हाला सांगेल की हे मसालेसुद्धा दीर्घकाळ टिकतात. तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण घरगुती मसाला करतो तेव्हा ॲक्च्युली फक्त एक वर्ष आपला मसाला टिकतो. एक वर्षानंतर ह्या मसाल्याचा कलर उडतो किंवा हा मसाला म्हणजे तो जो मसाला असतो तो फिकट पडतो. पण जर तुम्ही हे मसाले फ्रीजमध्ये ठेवले तर हे जे मसाले आहेत तर हे खूप छान छान मस्त असे राहतात, याचा कलर अजिबात उडत नाही. आणि हे जे मसाले आहेत तर दोन ते सॉरी दीड ते दोन वर्ष आरामात आणि मस्त राहतात. आणि मी तुम्हाला माझा अनुभव मी शेअर केलेला आहे, कारण मी नेहमी जेव्हाही मी मसाले विकत घेते तेव्हा ते मसाले मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. आणि मला माहिती आहे की फ्रीजमध्ये आता हा माझा जो फ्रीज आहे तर फ्रीजमध्ये शक्यतो जास्त जागा नसते, तर मी फ्रीजमध्ये छान अशा पद्धतीने मॅनेज करते, पण मी ठेवते आणि फ्रीजमध्ये मसाले कडधान्य खूप छान मस्त असे राहतात. तर हे सुद्धा मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर इथे ही सुकी मच्छी आहे. तर हा वलईचा मासा आहे आणि या माशाला ना खूप सारे वेगवेगळी नावं आहेत. तुम्हाला माहिती आहे की पावसाळ्यामध्ये जो म्हणजे गावा साईडला एक असा एखादा नाला वाहत असेल तर त्या नाल्यामध्ये, नाला म्हणजे आपला जो शेत असतो आणि शेतातून असं एक मोठं असं पाणी वाहत असेल ना, त्या पाण्यामध्ये हे ना मासे असतात, छोटे छोटे मासे असतात. तर हे सुकव काढून सुकवतात. आता हा जो मासा आहे तर हा समुद्राचा मासा आहे, तर याला वलईचा मासा बोलतात, त्याला खूप सारी नावं आहेत. इथे मी सुकट घेतलेली आहे. तर हे सुकटीचे सुद्धा असे हे दोन पाऊच आहेत. इथे मी जवळा घेतलेला आहे. तर मी सुकटीचे दोन वाटे घेतलेले आहेत. हा जवळा आहे, जवळ्याचे दोन वाटे आणि सुकटीचे मी दोन वाटे घेतलेले आहेत. इथे बोंबील आहे, बोंबलाचा एक वाटा घेतलेला आहे आणि हा जो वलईचा मासा आहे याचे सुद्धा दोन वाटे घेतलेले आहेत आणि पन्नास रुपये वाटा आहे.
आणि तुम्ही बघू शकतात की मी छान मस्त डबल पिशवीमध्ये मी हे मासे स्टोअर करून ठेवलेले आहेत. उन्हा कडक उन्हामध्ये सुकवून आणि मग मी हे पिशवीमध्ये छान मस्त रॅप करून ठेवलेले आहेत. आता हे जे मासे आहेत, हे मासे नाही आहेत तर ही सुकी मच्छी आहे, सॉरी ही सुकी मच्छी आहे. तर आता ही जी सुकी मच्छी आहे तर याची खरी आठवण कधी येते माहिती आहे का? पावसाळ्यामध्ये येते खरी आठवण. जेव्हा पाऊस पडत असतो ना तेव्हा कधी कधी असं वाटतं, म्हणजे मंगळवार, बुधवार, शुक्रवार, कधी कधी रविवारी पण अशी येते आठवण, चला आपण आज काहीतरी सुकी मच्छी करावी, सुकी मच्छी करावी असं वाटतं. तर हे जे ही जी सुकी मच्छी आहे तर ही सुद्धा मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. आता तुम्ही विचार करत असाल की अरे तू काय काय स्टोअर करून ठेवणार आहेस, सुकी मच्छी पण ठेवणार आहेस, प्लस मसाले पण ठेवणार आहेस आणि प्लस कडधान्य पण तू ठेवणार आहेस, नक्की ठेवणार काय काय आहे? तर मी तुम्हाला एवढं सांगेल की हा जो माझा फ्रीज आहे तर फ्रीजमध्ये शक्यतो मी पालेभाज्या वगैरे शक्यतो नसतात, फक्त टोमॅटो आणि बाकी आलं लसूण मिरची किंवा कढीपत्ता असतो वगैरे. कढीपत्ता तर मी इकडे झाडावरचाच आहे तोच घेते. तर मोस्टली माझा फ्रीज रिकामा असतो. आणि मी तुम्हाला एवढं सांगेल की ना मी शक्यतो घरातले जे कडधान्य आहेत तेच मी ज्ञानेशच्या डब्याला ते कडधान्यच देते शक्यतो. आणि कधीतरी मी चुकून जरी भाजी जरी आणली तरी मी सकाळी भाजी आणते आणि ती दुपारी करते, फ्रीजमध्ये मी स्टोअर करून ठेवत नाही. ताजी भाजी आणते आणि ताजी भाजीच करते. तर त्याच्यामुळे फ्रीजमध्ये छान मस्त अशी बरीचशी स्पेस असते, जेणेकरून मी हे सगळं फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. तर हे सगळं मी स्टोअर करून ठेवणार आहे. आता तुम्ही हेही बोलत असाल अरे ही सुकी मच्छी कोण ठेवतं का फ्रीजमध्ये स्टोअर करून, तर हो ठेवतात. जर तुम्ही कधी ठेवली नसेल तर नक्की ठेवून बघा. आणि अजून एक गोष्ट सांगते, फ्रीजमध्ये पण ही सुकी मच्छी खूप छान मस्त राहते, दीर्घकाळ टिकते. आता समजा जर तुम्ही कुठल्या बाहेरच्या डब्यामध्ये पॅक वगैरे करून ठेवली तर ॲक्च्युली माहिती आहे कधी कधी ना मुंग्या पण लागतात. कधी कधी आपण एखादा गोड पदार्थ आणला असेल आणि तो कुठेतरी ठेवला एका डब्यामध्ये, तर त्याच्यामुळे मुंग्या लागतात आणि त्याच मुंग्या त्या त्यांना फक्त सुक्या मच्छीचा वास जर आला तर त्याबरोबर त्या मच्छीच्या डब्याजवळ जातात. आणि जर तुम्हाला मच्छी सुकी मच्छी जर तुम्हाला स्टोअर करायची असेल म्हणजे रूम टेम्परेचरमध्ये, तर अशा पद्धतीने तुम्ही पॅक करून डबल पिशवीमध्ये पॅक करून घट्ट अशा डब्यामध्ये तुम्ही ठेवा आणि त्याचं जे झाकण आहे ते एकदम घट्ट लावा, जेणेकरून मुंग्यांना त्याचा वास जाणार नाही आणि त्याला मुंग्या होणार नाही. आणि हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे जेणेकरून मुंग्या अजिबात लागणार नाही. आणि ही जी मच्छी आहे ना दीर्घकाळ टिकते आणि हिला वास येत नाही, कारण कसं माहिती ही जी सुकी मच्छी असते ना तर हिला पण एक टाईम टेबल असतो आणि एका विशिष्ट काळानंतर या मच्छीला वास यायला सुरुवात होते. पण जर तुम्ही हीच मच्छी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली तर अजिबात वास येणार नाही, दीर्घकाळ टिकते. नक्की तुम्ही करून बघा, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी स्वतः हे ठेवलेलं आहे.
तर मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला आहे, तो मला आज करायचा आहे. खरं म्हणजे दुसरा दिवस आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. तर मला कालचा व्हिडिओ सकाळीच एंड करायचा होता, पण कामांच्या गडबडीमध्ये राहून गेलं. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.